आज दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचे विसर्जन खडवली पश्चिम येथे नदी ब्रिजजवळ करण्यात आले. यावेळी गणेश भक्तांनी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देत बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. यावेळी पोलीस प्रशासन, ग्रुप ग्रामपंचायत खडवली सरपंच, सदस्य, कर्मचारी, पोलीस मित्र उपस्थित होते.
गणपती चालले गावाला, गणपती चालले गावाला, हर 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 हर.
सियावर रामचंद्र की जय, प्रभु श्री हनुमान की सियावर रामचंद्र की जय, प्रभु श्री हनुमान की जय.
जय, जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम.
पोलीस मित्र.
आज इथे श्री गणेश घाट गणपती विसर्जनाचा दीड दिवसाचे गणपती विसर्जन होत आहे आणि शांततेमध्ये होत आहे. कुठल्याही प्रकारची गैरसोय नाही आहे. माझे कर्मचारी आहेत, पोलीस बंदोबस्त आहे, पत्रकार मित्रमंडळी आहेत, तसेच माझे गावकरी सहकारी आहेत, तेही मला भरपूर प्रकारचं सहकार्य केलेले आहे आणि शांत पद्धतीने कार्यक्रम चालू आहे. याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद साहेब.